सध्या बारामतीत आहेत Sharad Pawar. 2 दिवस भेटीगाठी घेतायत, नागरिकांशी शेतकऱ्यांशी संवाद साधतायत आणि अशातच आज केंद्र आणि राज्य सरकार आमच्या हातात नाहीये, मात्र उद्या निवडणुका येतील तेव्हा राज्य सरकार कसं हातात येत नाही ते मी बघतो, असं वक्तव्य Sharad Pawar आंनी केलंय. बारामतीच्या नीरा वागजमध्ये जाहीर सभेत त्यांनी हे वक्तव्य केलंय. तसंच राज्य सरकार हातात आलं तर ही दुखणी दुरुस्त करायला वेळ लागणार नाही असा टोलाही त्यांनी सत्ताधाऱ्यांना लगावला.
दोन्ही सरकार आमच्या हातात नाही, आज नाही, उद्या निवडणुका येतील. कालच्या निवडणुकीला काम कसं झालं तसं काम झालं तर राज्य सरकार कसं हातात येत नाही मी बघतो. आणि राज्य सरकार हातामध्ये आलं तर ही दुखणी दुरुस्त करायला वेळ लागणार नाही.
Zee 24 taas.